छान अशी आजीने भाजी बनवलेली आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. आजीच्या आवाजामध्ये व आजीने कसे भजे केले व घरच्या मसाल्यामध्ये याची भाजी कशी बनवली भज्याची, ती पण काळी आमटी. नक्की ही कालवणाची रेसिपी बघा.
नमस्कार बाळायनो, मी खोबरं चिरून घेतलंय. मी आज भज्याची आमटी करणार आहे झणझणीत. या 4-5 मिरच्या घेतल्या, अजून धना हळद भुजायला घेते. तुम्ही पहा, कांदे भुजले, या बा घ्यायचं चांगले लाल चटक. आणि आता मग खोबरं भुजलं का त्याच्यात धनं टाकायचे. घेतल्या. आता या बाय मिरच्या भुजायच्या, कांदे भुजायचे, चांगल्या मिरच्या पलटून घ्यायच्या. हिरव्या मिरच्या चांगल्या भुजल्या तर हिरवट कालवण नाही लागत, चव येते कालवणाला मिरच्या चांगल्या भुजल्या तर. खोबरं भुजलं, 2-3 डाळीचे दाणे भुजते, मग भजे काढते, मग भज्याची आमटी करते सरबरीत मस्त. 2-3 दाणे डाळीचे टाकले ना कालवण घट्ट होतं, म्हणून करायला लागते येवशी नाही म्हणून. कालवणाला अशी लाल जरा डाळ भुजून घ्यायची, म्हणजे मग आहे ना कालवण घट्ट घट्ट होतं. झालं आता. या ताजा ताजा मसाला ना मिक्सरमध्ये दळून आणायचा आणि मग कालवण करायचं. मसाला मिक्सरमध्ये भरला ना, आता मी तो बारीक करून आणणार. डाळीच्या पिठाचे भजे करून राहिले. बाई अशी मिरची घ्यायची, मीठ घ्यायचं, मी ते मीठच घे. आता बाई इकडे थोड्याशा तेलामध्ये करणार आहे, एवढ्या तेलात भरपूर भजी निघणार आहे. कालवणाला काही नसल्यामुळं झालं. मीठ मिरची टाकून थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्या. असं खलून खुलून घ्या. आपलं कालवणाला नसलं काहीतरी असं डोकं लावायचं, काहीतरी करायचं. कालवणाला भाजीला काहीच नाही आज. आता कालवणाला काही नसल्यामुळं आता त्याच्यामुळं तो काळा मसाला काढलाय. आता ही भज्याची आमटी चालू आहे. असं तुम्ही करा पा. चुलीवर केलं तर चव येते कालवणाला, भाकरीला चवीत बाज लागत. तुम्ही हे करा. आता ते खूप असं करा, खा करून. कालवणाला नसलं काहीतरी असं काहीतरी डोकं लावायचं. पहिल्या जुन्या बाया अशाच करायच्या.
तुम्ही त्याला पा किती कसे भजे काढी ते आता मस्त लाल लाल जरत ते कालवणात टाकायचे. आता असे उलटून घेते. भजे पा किती भारी निघले. जाळा जाळा कधी पटापट होईल तुला टाइम, मला टाइम. आता छान गाणं झाला बघा. आता हे कालवण किती जबर होणार आहे. कालवण म्हणजे कालवणच. त्यांना लाल लाल जरद झाले हेच. आता परतून घेणार, काढून घेणार. थांबवू जरशे जसा कलर परतला का काढून घेणार. त्याला कढईमध्ये आपलं त्याच्यामध्येच हे टाकू राहिले. चमचा घे. मसाला टाकलाय. आता मसाला भुजून काढला भजे. आता पा कालवण. आता या ताजा ताजा मसाला तयार करेल आता बघा. कालवण म्हणजे एकच नंबर कालवण झाला आता. हे पा होईन आता. आता मी कालवण करू राहिले.
भजे काढून.
जेवढं आपल्याला कालवण लागत तेवढं करायचं, उकळून द्यायचं अंदाजानुसार. छान मी भाजी करून दाखवणार तुम्हाला. आता उकळी आली का त्या उकळीत भजे टाकणार. झाली भाजी. आता मी टाकणार जाड मीठ मा अंदाजानं मा कालवणाला लागत आहे तेवढं. आता बराबर चवाला भाजी राहणार, मस्त भाजी होणार आता. पहा भाजी. आता बा तुम्हाला वाटत असेल नाही पातळ भाजी आहे, पण आता शिजली का उकळी आली का ही एकदम घट भाजी होणार. अशा पद्धतीनं भजे टाकणार आहे. बा आता आमटी झाली. पा कालवण कसं झालं भज्याचं. पा एकच नंबर आमटी. पा कसं कालवण झालं. नवऱ्याचा छान भाजी बनवली. तुम्ही जर बनवली असेल तर आम्हाला पण सांगा.
मग येतोच ना जेवायला.
हा या.